शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव गावातील निनाई पावडाई मंदिरात यंदाही पारंपरिक पद्धतीने नवरात्र उत्सव साजरा करण्यात येत असून गेल्या 20 वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आजही गावकऱ्यांच्या श्रद्धेचा आणि उत्साहाचा भाग ठरली आहे. नवरात्री काळात मंदिरामध्ये मुक्काम करणाऱ्या महिला आणि पुरुष भाविकांसाठी मंदिर समितीच्या वतीने थंड आणि गरम पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. रोज सकाळी स्नानानंतर सुटोळा वाटप करण्याची प्रथा आजही सुरू असून सकाळी 11 वाजता देवीची महाआरती उत्साहात पार पडते. त्यानंतर दुपारी भाविकांसाठी फराळाचे आयोजन केले जाते. विशेष म्हणजे महिलांसाठी झिम्मा, फुगडी यांसारखे पारंपरिक खेळ घेण्यात येतात, ज्यामुळे नवरात्र उत्सवाला एक वेगळा सांस्कृतिक रंग प्राप्त होतो. तसेच दिवसभरात लेझिम, पारंपरिक वाद्य आणि भजन कार्यक्रमाद्वारे स्थानिक तरुणाई आपला सांस्कृतिक वारसा जपताना दिसते. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.